बच्चूभाऊ कडू यांच्यावर एक टीका होत आहे, ती म्हणजे मोर्चा नागपूरला असताना, आंदोलन नागपूरला असताना तुम्ही चर्चेसाठी मुंबईला का गेले? परंतु मित्रांनो, जे लोक या आंदोलनामध्ये सहभागी असतात त्यांनाच माहित असतात की किती कष्ट होत असतात किंवा ज्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकरी जे आले तर त्यांच्या जीवितांची किंवा त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं हे सुद्धा नेतृत्वाची जबाबदारी असते. न्यायालयाने सुद्धा आदेश दिले होते की आता तुम्हाला ती जागा मोकळी करावी लागेल, कारण एका बाजूला नागपूर हैदराबाद हायवे जाम झाला होता, तसेच समृद्धी महामार्ग सुद्धा जाम झाला होता आणि त्या ठिकाणी प्रचंड लाखोंच्या संख्येने शेतकरी जमले होते, त्यांची सुद्धा काळजी घेणं महत्वाचं होतं. म्हणून बच्चूभाऊ कडू यांनी मुंबईला जाणं कदाचित योग्य समजलं असेल. कोण काय म्हणते याच्याबद्दल अजिबात त्यांनी विचार केला नाही, कारण त्यांना शेतकऱ्याचं हित महत्वाचं होतं आणि त्यांच्या पद्धतीने त्यांनी कर्जमाफीची तारीख घेऊन आलेले आहेत. आता त्यांनी जून 2025 मध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आणि विविध मागण्यांसाठी अमरण उपोषण केलं होतं आणि त्याच्यानंतर पूर्ण महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ सहित बराच प्रदेश त्यांनी प्रत्यक्ष तालुका आणि गावागावात जाऊन शेतकऱ्यांना आंदोलनाची हाक दिली आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येमध्ये नागपूरला शेतकरी गेलेले आहेत. हे त्यांचं यश मान्यच करावं लागेल आणि शेतकरी नेते म्हणून बच्चूभाऊ कडू यांना या ठिकाणी मान्यता मिळाली आहे. त्यांच्यावर कितीही टीका झाली तर काही फरक होणार नाही आणि टीकेला कधीही बच्चूभाऊ घाबरत नाही, ही गोष्ट असो. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा की हा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.